मध्य प्रदेशच्या संबलपूर जिल्ह्यातून अतिशय धक्कादायक अशी घटना उघडकीस आली मित्रांनो. ती गोष्ट अशी आहे की ऐकून तुमची सुद्धा विश्वास उडून जाईल या व्यवस्थेवरचा. संबलपूर जिल्ह्यातून मागील महिन्यात वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये किमान दहा ते बारा लोकांना अटक करण्यात आली होती आणि त्यांचं ज्यावेळेस पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलं तर त्यात खूप खुलासे होत गेले आणि त्यातून एक पूर्ण बारा ते बारा स्टेट म्हणजे बारा राज्य आणि बाकीचे जवळपास बावन्न लोकांचं एक रॅकेट उघडकीस आलं. हे रॅकेट काय करायचं तर गरीब तरुण जे मुलं होते, विशेष करून बेवारस, त्यांना जेवण देणं, त्यांना अन्नपाणी देणं, त्यांना निवारा देणं, हे सगळ्या गोष्टी करून त्यांच्याशी ते ओळख वाढवायचे आणि एकदा ते ओळखीचा वापर करून त्या लोकांच्या नावाने एक इन्शुरन्स घ्यायची किंवा इन्शुरन्सची पॉलिसी ज्याची अमाऊंट एक कोटी रुपये असायची आणि नंतर काही दिवसांमध्येच त्या व्यक्तीला ते ठरवून प्लॅन करून मर्डर करून टाकायचे. रोड ॲक्सिडेंट, स्टबिंग वगैरे अशा छोट्या छोट्या घटनांमध्ये त्यांचा मृत्यू करून टाकायचे आणि त्यांचं नातेवाईक आहे असं भासवून ते इन्शुरन्स कंपन्यांकडून एक एक कोटी रुपयाचे क्लेम मिळवायचे. आत्तापर्यंत या सगळ्या गुन्ह्यामध्ये जवळपास बावन्न लोकांना बारा राज्यातून अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण विचार करावा लागेल आपल्याला सगळ्यांना की आपण समाज म्हणून कुठं चाललोय आणि या सगळ्या गुन्ह्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, ते इन्शुरन्स एजंट, आशा वर्कर, स्थानिक आरोग्य हेल्थ किंवा हेल्थ डिपार्टमेंटचे कर्मचारी सुद्धा इन्व्हॉल्व्ह होते. हे सगळं धक्कादायक प्रकरण आहे. तुम्ही सुद्धा विचार करून शॉक व्हाल. अशा इन्फॉर्मेटिव्ह अपडेटसाठी Kayda Mitraला फॉलो करा.